yawal शहरातून मोठ्या उत्साहात श्री बाबा बर्फानी यांच्या दर्शनाकरिता अमरनाथ यात्रा दोन हजार चोवीस साठी भाविकांचा जथ्था रवाना झाला आहे. गेल्या तेवीस वर्षापासून yawal येथील भाविक भक्त अखंडरित्या दर्शनासाठी जात असून यंदाचे हे चोवीसावे वर्ष आहे. yawal शहरातून रवाना झालेल्या या भाविकांचा सत्कार करीत त्यांना पुढील प्रवासाच्या नागरिकांकडून व मान्यवरांकडून शुभेच्छा देण्यात आल्या. yawal शहरातून गेल्या तेवीस वर्षापासून माजी नगराध्यक्ष तथा प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष तुकाराम रघुनाथ बारी उर्फ तुकाराम अण्णा यांच्या नेतृत्वात श्री अमरनाथ यात्रेकरिता भाविक भक्तांचा जथ्था दर्शनाकरिता जात असे. तर यंदा देखील मोठ्या उत्साहात yawal शहरातून भाविकांचा जथ्था श्री बाबा बर्फानी अमरनाथ यात्रा दोन हजार चोवीस साठी रवाना झाला आहे. यंदाचे हे चोवीसावे वर्ष असून शहरातून अमरनाथ यात्रेला जाणाऱ्या या भाविकांचा सत्कार yawal शहरात माजी नगराध्यक्ष शशांकदादा देशपांडे, हितेश गजरे, मनोज करणकर, आशिष तडवी आदींच्या वतीने करण्यात आले. श्री अमरनाथ यात्रेकरिता तुकाराम बारीसह मुकेश बारी, संजय गुजर, अंजनगाव सुर्जीकर, कैलास बारी, अलका बारी, गौरव भोईटे, शंकर खर्चे, समाधान भोई, शंकर बारीसह आदी रवाना झाले आहे. या सर्व भाविक भक्तांना yawal शहर व तालुक्यातून बाबा बर्फानीच्या दर्शनासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्ण संधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. Sachin agency, Satod road, Yawal.
चांगली ठीक आहे, चाललं. हा, पुढच्या वर्षी जाऊ ना आपण, पनीर घेतो बरं. नाही निवरे दिले फक्त दहा हजार रुपये करीत जाऊ वरती आम्ही देणार.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा. गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.